नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली, प्रत्यक्ष विधानसभा अस्तित्वात आली, सगळ्या आमदारांनी शपथ घेतली. आधी नौटंकी केली होती. The great विरोधी पक्षनेते असंच म्हणूयात त्यांना आता, चिरंजीव आदुबाळ यांनी जे चिमखडे बोल बोलले होते शपथ घेणार नाही, पण चोवीस तासात त्यांनी वडिलांच्या नावाप्रमाणे यू टर्न घेतला. त्यांच्या नावातच यू टर्न आहे असं सुसुताई म्हणालेल्या होत्या. त्याच्यामुळं मग चिरंजीवांनी पण बापाचं नाव उज्ज्वल केलं आणि यू टर्न घेतला आणि त्यांनी शपथ घेतली. आता हे सगळं झालं, विधानसभा अस्तित्वात आली, विधिमंडळाच्या त्या म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची निवड झाली, कारण की एकच अर्धा आला होता बिनविरोध. त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर झाला. त्या पद्धतीने सगळ्या सदस्यांनी, विरोधकांनी सुद्धा तिथं भाषणं सुद्धा केली. रोहित पाटील, आर आर आबा यांचे चिरंजीव, यांनी जे अमृताहुनी गोड असं जे सगळीकडं अमृत पसरलेलं आहे ते पण सगळ्यांनी ऐकलं. पण हे सगळं सहन झालं तर कसं? सगळीकडं आनंदी आनंदाचं वातावरण जर असेल तर असं कसं काय? म्हणून ज्यांच्या पोटामध्ये दुखत आहे असे ते सगळे जे निर्भय बनववाले असोत किंवा बाकीचे सगळे लिब्रांडो पत्रकार असोत किंवा त्यांच्यापैकीच एक the great Nikhil Wagle. Nikhil Wagle Rahul Narvekar यांच्या अध्यक्षपदाबद्दल काय बोलले त्यांच्यावरती तुम्ही ते ऐका जरा.
राहुल नार्वेकर यांची विधानसभा अध्यक्ष या पदावर पुन्हा निवड होणं ही अत्यंत शर्मनाक, लाजीरवाणी अशी घटना आहे माझ्या मते. मला माफ करा. याचं कारण जर विधानसभेचं सभागृह, लोकसभेचं सभागृह उपचार म्हणून खरं बोलत नसेल तर ते खरं सांगणं हे पत्रकाराचं किंवा जागृत नागरिकाचं काम आहे, ते मी करतो. कदाचित मला याबद्दल सुद्धा हक्कभंगाची नोटीस येईल, तिला मी तोंड देईन. पण राहुल नार्वेकर हे विधानसभेच्या पदासाठी पहिल्यांदा पण अयोग्य होते, आजही अयोग्य आहेत असं पुन्हा एकदा तारस्वरात सांगायची हीच वेळ आहे. एकदा बदमाशी करणाऱ्या अध्यक्षाच्या पदावर जो बसला होता माणूस बदमाशी करणारा, त्याचीच तुम्ही पुन्हा पुनर्स्थापना करता. ज्या राजकारणामुळे तुम्हाला लोकसभा निवडणुकीत धडा दिला तेच राजकारण तुम्ही बिनदिक्कतपणे पुढे चालवत आहात. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, हे लक्षात ठेवा.
तुम्ही ऐकलत? संविधानिक पदावरती निवडल्या गेलेला हा माणूस ज्यानं बदमाशी कशी केली होती ती चूक पुन्हा देवेंद्र, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी कशी केली आणि मी त्याचं काय काय त्यांच्या पद्धतीनं ते बोललेत, मी माझ्या तोंडात ते वाक्य काढतही नाही, तुम्ही ते ऐकलेले आहेत ते बघा. आणि ते पुन्हा असं म्हणतात माझ्यावर हक्कभंग करा ना अमुक करा आणि तमुक करा. म्हणजे ह्यांना काही ना काहीतरी करून चिखलफेक करायची आणि आपल्यावरती हक्कभंग ओढून घेऊन पुन्हा टी आर पी मिळवायचा, हेच यांचे धंदे आहेत. यापूर्वी सुद्धा बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं बोंब केल्याच्या नंतर शिवसैनिकांनी येऊन ह्यांचं ते कार्यालय कसं फोडलं होतं महानगरचं आणि कसा हल्ला केला होता आणि त्याचीच बोंब वागळेंनी कशी केलेली होती. म्हणजे हे टी आर पीचे ह्यांचे धंदे आहेत, त्याच्यामुळे ते वेगळं सांगायची गरज नाही. आता ह्यांनी जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत ना की राहुल नार्वेकरांनी बदमाशी केली, मी तुम्हाला परत सांगतो, ते बाकीचे आपले the great घंटा तज्ञ आहेत ना, आता गायब झालेत सुद्धा, दिसत नाहीत कुठं ते, निर्भय बनववाले आणि हे हे सगळे सुप्रीम कोर्टात जाऊन तोंडावरती आपटलेले आहेत. सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विधिमंडळामध्ये असो, संसदेमध्ये असो, त्या ठिकाणचा अध्यक्षाचा जो काही अधिकार आहे त्या कक्षेमध्ये दुसऱ्याला कोणालाही हस्तक्षेप करता येत नाही. अधिकारांनी त्या म्हणजे त्या अध्यक्षांनी दिलेला निकाल हा अंतिम असेल, त्याच्या विरोधामध्ये तुम्हाला दाद मागता येऊ शकते, त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालय त्यांना काहीतरी सूचना करेल वगैरे, हे सगळं ठीक आहे, पण निर्णय हा विधिमंडळाच्या अध्यक्षाचा किंवा संसदेच्या म्हणजे विधानसभेच्या सब लोकसभेच्या सभापतीचाच असतो. एक लक्षात घ्या, हे वारंवार जी बोंब मारत होते तो पहिला मुद्दा मी परत सांगतो, आणि वागळेसारखे लोक आजही परत त्याच विषयावरती जाणीवपूर्वक खोटं म्हणजे खोटा विमर्श, फेक नॅरेटिव्ह पुन्हा पुन्हा तयार करत आहेत. एस आर बोम्मई केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे असा निर्णय दिला होता की कुठल्याही सरकारच्या बहुमताचा निर्णय हा फ्लोअर ऑफ the house, विधिमंडळात, विधिमंडळाच्याच त्या प्रत्यक्ष सभागृहामध्येच होईल, दुसरीकडे होणार नाही, राज्यपालावरती राज्यपालांकडे वगैरे समोर परेड होणार नाही. आणि दुसरी अजून त्याच्या पुढची गोष्ट जी निखिल वागळेसारखे दुर्लक्षित करतायत किंवा हे जे सगळे आपले तथाकथित घंटा तज्ञ आहेत ना, यांनी पण केलेली होती, विधिमंडळाचा जो पक्ष असतो तोच, ज्याला पार्लमेंट पार्टी म्हणतो आपण, तोच पक्ष आहे. त्याचा गटनेता निवडल्या गेल्याच्या नंतर प्रत्यक्ष बाहेर बसलेला जो पक्षाचा अध्यक्ष असेल तर तो बाहेरून राहून याच्यावरती नियंत्रण ठेवू शकत नाही. कुठल्याही पक्षाचा जो विधिमंडळ गट असतो तो स्वतंत्र असतो, तो बाहेरच्या पक्षाची कठपुतली म्हणून काम करू शकत नाही. एकदा त्यांनी त्यांचा अध्यक्ष निवडला, गटनेता निवडला, त्यांचा प्रतोद निवडला, त्याच्यानंतर म्हणजे खरं तर निवडणुकीमध्ये बी फॉर्म दिल्याच्या नंतरच एका अर्थाने पक्षाचा आणि विधिमंडळ पक्षाचा तशा असा तशा अर्थाने संबंध तुटतो. राहुल नार्वेकर यांनी स्पष्टपणे विधिमंडळात कोणाचं बहुमत आहे त्या अनुषंगानेच निकाल दिलेला आहे. ज्याला आज निखिल वागळे बदमाशी म्हणतात तो ती त्यांची स्वतःची वैचारिक बदमाशी किंवा त्यांचा वैचारिक भ्रष्टाचार आहे. कुठलाही पक्ष ठरवण्यासाठी विधिमंडळामध्ये त्या अध्यक्षाच्या समोर तिथे असलेली संख्या असते, त्या बाहेर पक्षाचे एखाद्या पक्षाच्या बाहेर एक कोटी सदस्य आहेत आणि तिथं प्रत्यक्ष एकच आमदार असेल तर विधिमंडळाच्या त्या सभागृहाच्या सभापतीला, अध्यक्षाला त्या एकाच आमदाराला मोजावं लागतं.
सभागृहाच्या बाहेर त्या पक्षाची जी काही कार्यकारिणी असेल, त्या पक्षाचे जे काही सदस्य असतील त्याच्याशी या अध्यक्षाचा आणि विधिमंडळ गटाचा संबंध येत नाही. हा जो भ्रम हे लोक पसरायला लागले तो लक्षात घ्या. शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ गटाचे नेते नव्हते, अजित पवार गटनेते होते, तिकडे एकनाथ शिंदे गटनेते होते आणि त्या दोघांच्याही पाठीशी त्यांच्या गटातले बहुसंख्य सदस्य होते आहेत. आताही निवडणुकीनंतर निवडून आलेले आहेत. वागळे सारख्यांचा बौद्धिक भ्रष्टाचार कसा आहे माहिती आहे का, की लोकसभेमध्ये काय निकाल दिला सांगतायत ते, विधानसभेमध्ये काय निकाल दिला सांगत नाहीत. घटना विधानसभेतली आहे, विधिमंडळामध्ये घडलेली घटना आहे, लोकसभेचा निकाल हे लोकसभेमध्ये काय घडलं त्याला जर आपण लागू करणार असू तर विधिमंडळामध्ये काय घडलं त्याचे परिणाम विधिमंडळाच्या निवडणुकीमध्ये दिसून येतील. जे काही महाराष्ट्राच्या विधिमंडळात घडलं तेव्हा हे भंपक सगळे कोर्टामध्ये गेले होते की आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहोत म्हणून. हा खोटारडेपणा आम्ही तेव्हाच सिद्ध केलेला होता की तुम्ही जर लोकांचे प्रतिनिधी असाल तर लोकांनी निवडणूक पूर्व युती म्हणून भाजप सेनेला निवडून दिलेला आहे. महाविकास आघाडी ही निवडणुकीच्या निकालाच्या नंतर धोकेबाजी करून भाजपला टांग देऊन तयार झालेली आघाडी आहे, ती निवडणूक पूर्व आघाडी नाही जशी आता होती. आताची जी महाविकास आघाडी आहे ती निवडणूक पूर्व युती आहे, त्याच्यामुळे त्यांचे प्रचंड असे जे सेहेचाळीस आमदार निवडून आलेले ते आम्ही मान्य करतो एक जिन्सी आहेत म्हणून. पण यापूर्वी दोन हजार चौदा एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ही महाविकास आघाडी तथाकथित जी आज आहे ती तशी नव्हती. निखिल वागळेंनी याचं उत्तर द्यावं. सर्वसामान्य लोकांनी, तुम्ही जर म्हणत असाल की जनतेच्या न्यायालयामध्ये तेव्हा यांनी काय बोंब केली होती, राहुल नार्वेकरांनी निकाल दिला, सर्वोच्च न्यायालयाने यांच्या सगळ्या याचिका फेटाळल्या, चिन्ह गोठवणार नाही म्हणलं, चिन्ह त्यांच्याकडे दिलं आणि हे सगळंच्या सगळं समोर आल्याच्या नंतर ह्यांनी बोंब अशी केली होती की जनतेच्या न्यायालयात याचा फैसला होईल. जनतेनी प्रत्यक्ष विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला फैसला सुनावलेला आहे. जी महाविकास आघाडी होती तिच्या विरोधामध्ये जी महायुती आता तयार झालेली होती राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या सह, ती निवडणूक पूर्व युती करून जनतेच्या समोर गेलेली आहे. त्यांना दिलेले दोनशे तेहतीस इतक्या प्रचंड संख्येचे आमदार हे जनतेनी त्यांच्या बाजूनं दिलेला कौल आहे. वागळेंच्या काळ्या कुट्ट झालेल्या कावळ्यासारख्या विचारामध्ये जर हे शिरत नसेल तर त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. त्यांनी त्यांचा बौद्धिक भ्रष्टाचार जेवढा काय करायचा ते करावा, पण सर्वसामान्य लोक त्याला थारा देणार नाहीत. हे प्रत्यक्ष विधानसभेच्या निवडणूक निकालातून सिद्ध झालेलं आहे. राहुल नार्वेकर यांनी तेव्हाही दिलेला निर्णय हा प्रत्यक्ष विधिमंडळामध्ये त्या पक्षाचे किती आमदार कोणाच्या पाठीशी आहेत याच्यावरून निरक्षर विवेकाने दिलेला निर्णय होता, जो आजही खरा ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने अजून त्याचा अधिकृतरित्या निकाल लावलेला नाही, लावून तर काही फायदाच नाही आता, कारण की ती विधानसभाच बरखास्त झालेली आहे.
आता वागळेसारख्यांचा तडफडाट हा होतो आहे की अशा बदमाश असलेल्या नार्वेकरांना परत एकदा विधिमंडळाच्या अध्यक्ष, विधानसभेच्या अध्यक्षपदी का बसवत आहात? खरं तर हा पूर्णपणे सत्ताधारी पक्षाचा, ज्यांच्याकडे दोनशे तेहतीस इतकं बहुमत आहे, त्यांचा निर्णय आहे. आजही तुम्ही राहुल नार्वेकरांची वक्तव्य, राहुल नार्वेकरांनी पार पडलेली भूमिका ते सगळं तपासून पहा. राहुल नार्वेकरांनी कुठलीही कायद्याच्या दृष्टीनं असो, वैचारिक दृष्टीनं असो किंवा नैतिक दृष्टीनं असो बदमाशी केलेली नाही. बदमाशी आहे ती ह्या सगळ्या लिबरांडू पत्रकारांची बदमाशी आहे, जे आज संविधानिक पदावरती बसलेल्या केवळ निवड झाली म्हणून त्याला बदमाश म्हणताय. ते तुमच्या दृष्टीनं बदमाश नाही बदमाश म्हणजे ठरवायचं कसं? लोकांच्या न्यायालयात म्हणा तर लोकांनी स्पष्टपणे तुमच्या तोंडात थप्पड मारली तरी तुम्ही ऐकायला तयार नाही. प्रत्यक्ष अधिकृतरित्या सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले तिथे तुम्हाला थपडा बसलेले आहेत. आता ईव्हीएमच्या प्रश्नावरती पुन्हा यांनी सर्वोच्च न्यायालयात जायची तयारी केलेली आहे. हा सगळा भंपकपणा आहे. यापूर्वी पण ह्यांनी असंच केलं होतं. आम्ही कालच्या व्हिडिओ सांगितलं त्याप्रमाणे निवडणूक प्रचारामध्ये पण असं फेक नॅरेटिव्ह, खोटा विमर्श ह्यांनी पसरवला. प्रत्यक्ष मतदान झालं तेव्हाही टक्का कसा वाढला म्हणून बोंब केली. मतमोजणीच्या पासून तर धांगडधिंगाच सुरू आहे, यांचा तडफडाट सुरू आहे, छाती बळून रडणं सुरू आहे, व्हीव्हीपॅटच्या नावानं सुरू आहे, मारकडवाडीमध्ये जाऊन यांनी धिंगाणा केलेला आहे. ते सगळं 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 हे चालू असताना लक्षात एवढंच येतं की हे साप गेल्याच्या नंतर भुई धोपटणे म्हणतात अशा पद्धतीनं निवडणूक निकाल लागून गेला, जनतेनं निकाल दिला, जनतेच्या न्यायालयात हे सपशेल पराभूत झाले आणि तरी सुद्धा यांना राहुल नार्वेकरच कसे बदमाश आहेत असं म्हणायचं असेल तर याच्यातून स्वतः वागळे यांचे जे बदमाशी काळेकुट्ट कावळ्यासारखे विचार आहेत तेच प्रकट होत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.